ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जय जगदंब. नमो आदेश. मी तनुताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. हार्दिक अभिनंदन व त्याचबरोबर सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आता पुन्हा एकदा स्वागत का करत आहे याच्या मागेही कारण तसंच आहे. पुन्हा पुन्हा मी हे दोन व्हिडिओ दाखवले म्हणजे याविषयी, या सर्व मांडणीविषयी मी आधी दोन व्हिडिओ ह्या यूट्यूब चॅनलला ह्या आधी अपलोड झालेले आहेत, तुम्ही सर्वांनी पाहिलेले सुद्धा आहेत. पण त्यामध्ये काय नवीन आहे, काय नवीन करत आहोत हे सर्व दाखवण्यासाठी ही पूर्ण केलेली खटाटोप. आता ही खटाटोप म्हणजे आपल्याकडे त्याच पद्धतीचं कारण सुद्धा होतं, त्याच पद्धतीचे काही भक्तही आले होते आणि त्या भक्तांच्या त्या पूजाही आपण घेतल्या होत्या, त्यासाठी ही सर्व केलेली खटाटोप. आता याआधी आपण दोन जे व्हिडिओ दाखवले त्या व्हिडिओमध्ये सेम अशा पद्धतीचे सर्व क्रिया होत्या, थोड्याफार कमी होत्या, पण त्यावेळेला आपल्याकडे जागा कमी होती. जागा कमी असताना त्या छोट्याशा जागेमध्ये ही संपूर्ण मांडणी करणं शक्य होत नव्हतं किंवा ही संपूर्ण मांडणी आम्हाला जमत नव्हती. तर त्यावेळेस या संपूर्ण व्हिडिओमध्ये असं संपूर्ण ही प्रोसेस दाखवता आली नाही. पण योगायोगाने असं झालं की आज जो काही आपला विधी होता हा नवीन घरामध्ये, नवीन जागेमध्ये, नवीन घराच्या सेपरेट रूममध्ये करण्यात आला आणि त्याच्यामुळे आम्हाला हा पूर्णत्व व्हिडिओमध्ये ह्या सर्व गोष्टी दाखवता आल्या. तर आता याआधी जे व्हिडिओ पाहिले यामध्ये सुद्धा सेम मी तसंच सर्व सांगितलं होतं आणि इथेही तेच सांगत आहे. फक्त या विधीमध्ये थोडंसं वेगळं आहे. ते थोडंसं वेगळं म्हणजे काय ते समजून घ्यायचं. आपण या विधी अशा सेम प्रोसेस केल्या, या सेम प्रोसेसमध्ये काही लोकांचे बंदिष्ट कार्य होते, काही लोकांना बाहेरच्या बाधेचे काही प्रश्न होते, त्याचबरोबर करणी बाधेचे होते, त्याचबरोबर काही लोकांना शरीराच्या व्याधी अनेक वर्षापासून आहेत असे देखील काही प्रश्न होते. या सर्व समस्यांवरती आपण हे विधी केल्या. आता ही विधी नेमकी कोणती, तर या विधीला बंदिष्ट कार्य, त्याचबरोबर बंदिष्ट विधी सुद्धा बोलण्यात येतं. त्याचबरोबर कनिष्ठ देवतेंचा कोप कमी करणे व कनिष्ठ देवतेंचा योग्य आहार देऊन आपल्यावरती कनिष्ठ देवतेचा जो काही कोप लावलाय हा पूर्णपणे काढून देणे असे सुद्धा बोलल्या जाते. त्याचबरोबर या विधीला चौकी बंधन विधी सुद्धा बोलण्यात येते. तर अशाच पद्धतीने आपण एक अशीच पूजा मांडलेली आहे. यामध्ये चौकी बंधन विधी, त्याचबरोबर यामध्ये कनिष्ठ देवतेंचा आहार देऊन कनिष्ठ देवतेंची बाधा कमी करणे आणि त्याचबरोबर महत्त्वाची विधीमध्ये लक्ष्मीबंधन जिथे झालेले आहे किंवा लक्ष्मीबंधन कमी करणे अशा पद्धतीची विधी आपण ही करत आहोत.
आता बऱ्याचशा लोकांना आपल्या इथे गादीवर येतात, ताई आमचे लक्ष्मीबंधन झालेले आहे, म्हणजे पैसे पाणी आमच्याकडे येत नाही, अगोदर योग्यरित्या येत होते, आता पूर्णत्व बंद झालेत किंवा लक्ष्मी बांधलेली आहे, अशा पद्धतीवरती तुम्ही काय मार्ग करू शकता? तर आपल्या इथे अशा पद्धतीने लक्ष्मीबंधन क्रिया मुक्त करण्यात येते. त्याचबरोबर दैवबंधन, कनिष्ठ दैवत बंधन अशा ज्या कुठल्या गोष्टीच्या काही विधी असतील त्या आपण याद्वारे करू शकतो. आता जर तुम्ही एकदम कोपऱ्याला जर पाहिलं तर तिथे बरिष्ठ खाजाखुजाचा मानपान तिथे भरून ठेवलेला आहे. त्या खाजाखुजासहित त्याच्या बाजूला टोपलीमध्ये कनिष्ठ दैवत उभे करून घेतलेले आहेत, त्यांना दही भाताचा नैवेद्य अर्पण करून घेतलेला आहे. त्याच्या समोरील बाजूस पाहिलं तर कनिष्ठ दैवत बंधन क्रिया थांबवण्याकरिता काही विधीची सामग्रीची आवश्यकता आहे, त्या ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर लक्ष्मी बंधनासाठी काही गोष्टी झालेल्या असतात, त्या गोष्टी समोर ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर एक महाकाली आणि शुभलक्ष्मी कलश भरून घेतलेला आहे. महाकाली आहे, त्याच्या खाली कनिष्ठ दैवत आहेत, त्याखाली राखणदार शिपाई आहेत, त्याच्याबरोबर सहित हवनाच्या साहित्य आहेत. त्याचबरोबर लक्ष्मी बंधनासहित जर कोणी कर्णिकाटा प्रयोग केलेला आहे तो मुक्त करण्यासाठी काही वस्तू आहेत. आणि बऱ्याचशा गोष्टी आता ज्या वेळेला विधी चालू होते त्यावेळेस करण्यात येते, ते सामान इथे काढलेलं नाही किंवा ते सामान आम्ही इथे दाखवत नाही. अशा काही गोष्टी आहेत. तर ज्या भाविक भक्तांना करणीबाधेचा, लक्ष्मीबंधनाचा, त्याचबरोबर शत्रुपीडेचा असा कोणताही कोप असेल किंवा असे कुठल्याही जर कार्य असतील तर त्या लोकांनी अशा पद्धतीच्या त्यांच्या विधी आपण करून देतो. त्याचबरोबर वशीकरण, बऱ्याचशा आपल्याला कॉल येतात, ताई आमचं वशीकरण करायचंय, वशीकरण तुम्ही करून देता का? पण वशीकरण आपल्या इथे केल्या जातं, पण हे वशीकरण कोणत्या पद्धतीचं केलं जातं इथे खूप महत्त्वाचा प्रश्न असतो. जिथे दोन मुलगा, एक मुलगा एक मुलगी आहे, ते अनेक वर्षापासून एकमेकांच्या नात्यामध्ये गुंतलेले आहेत, त्यांना लग्न करायचं आहे, पण ह्यांना घरची परवानगी मिळत नाही, तर या साहित्यासाठी वशीकरण केलं जातं. किंवा ह्या दोघांमध्ये जर कुठली तुटातूट झालेली आहे, त्यांचं प्रेम कोणीतरी तोडण्यात आलेलं आहे, अशा लोकांचं सुद्धा वशीकरण क्रियेमध्ये त्यांचं आपण कार्य करून देत असतो. पण मला शेजारीन आवडते, हिचं तिचं लग्न झालंय, तिचा संसार मोडून तिचा नवरा सोडून तिने माझ्याकडे यावं, अशा पद्धतीचं वशीकरण कार्य किंवा एखाद्याला त्रास होईल अशा पद्धतीचं वशीकरण कार्य आपण करत नाही.
आता त्याचबरोबर याच्यामध्ये असणाऱ्या काही कनिष्ठ देवतेंचे काही गणांचा काही त्रास असेल, एखाद्याच्या मागे राखणदार लावण्यात आले असतील, म्हणजे शिपाई लावून त्यांच्यामध्ये जर काही कोप करण्यात आले असेल किंवा घरावरती जर कोणत्या क्रिया केल्या असतील तर त्या ह्या विधीमध्ये आपण करून देत असतो. ज्या कुठल्या भक्तांना या विधी पूर्णत्व पाहून पूर्णत्व करून घ्यायच्या असतील तर अशा भक्तांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती कॉल करावा. आपला नंबर आहे 9322161699, 9322161699 या नंबरवरती कॉल करून तुमची नाव नोंदणी करून तुम्ही या गादीवरती येऊन ह्या विधी कराव्यात. आता या विधीला खर्च किती, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, खर्च किती? कारण की कसं होतं, या विधीच्या सामानाचा जर विचार करून आणि सर्व गोष्टींचा जर विचार करून आम्हाला सर्व याचा खर्च 51,500 रुपयाचा जातो आणि बाकीचा 2,500 रुपये हा वेगळा खर्च असतो. तो म्हणजे तुम्हाला काही गण आणि रक्षक बंधनासाठी काही चौक्या बांधून द्याव्या लागतात, यासाठी करण्यात आलेला असतो. तर हा 51,500 आणि अडीच म्हणजे ते झाले 52, 52, 53, 54 हजारापर्यंत हा टोटल खर्च जातो. ज्या कुठल्या भाविक भक्तांना याच्यासाठी लक्ष्मीबंधन त्याचबरोबर काही करणी काठीच्या प्रयोगासाठी जरी ही विधी करायची असेल तर अशा भक्तांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती कॉल करावा. कॉल करून तुमचं पेमेंट हे पूर्ण पाठवणं गरजेचं असतं. आम्ही एवढंच देतो तेवढंच देतो करा नंतर देतो, तर अशा पद्धतीची ही विधी होत नाही. याला पूर्णत्व पेमेंट पाठवणं आवश्यक आहे, कारण की या संपूर्ण सामानाची व्यवस्था आम्हाला करावी लागते, त्यासाठी आम्हाला पुढे पैसे द्यावे लागतात, पुढून आणावं लागतं, त्यानंतर ही विधी होत असते. म्हणून पूर्णत्व पेमेंट आम्ही तुमच्याकडून घेत असतो व त्यानंतर तुम्हाला तारीख दिल्या जाते, त्या तारखेला तुम्हाला या विधीसाठी इथे बोलवण्यात येत असतं. तर अशा पद्धतीने ज्या कुठल्या भक्तांना ही विधी करायची असेल त्या लोकांनी आपल्याकडे संपर्क साधावा किंवा गादीवरती यावं, भेटावं, त्यानंतर त्यांच्या ह्या विधी करण्यात येतील. तर अशाच पद्धतीने जरी तुम्हाला जर काही बाकीचे त्रास असतील, काही गोष्टींचे त्रास असतील, त्या लोकांनी आपला रविवारचा वार आहे, रविवारच्या वारी येऊ शकता. रविवारच्या वारी ही ते 2100 रुपये दक्षिणा असते, त्यामध्ये तुमचे जरी प्रश्न सोडवून घ्यायचे असतील तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा प्रश्न सोडवून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलची घंटाही वाजवायला विसरू नका. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे नमः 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 स्वाहा. ओम।